नमस्कार मित्रांनो, माझ्या Mk_math चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण ऑप्शनवरून कसे गणित सोडवायचे हे पाहणार आहोत. सूत्र पाठ करण्याचं टेन्शन नाही. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया.
प्रश्न क्रमांक पहिला, दोन संख्यांची बेरीज साठ आहे. मोठी संख्या ही लहान संख्येच्या तिपटीपेक्षा आठने जास्त आहे, तर त्या संख्या शोधा. आता पर्यायावरून आपल्याला उत्तर फाइंड करायचं आहे. तर दोन संख्यांची बेरीज साठ आहे, तर ऑप्शन ए चेक करूया. तेरा अधिक सत्तेचाळीस किती येईल? साठ. ऑप्शन बी आहे अकरा अधिक एकावन्न किती येईल? Sixty two. Option C आहे चौदा अधिक सतरा किती होईल? एकतीस. ऑप्शन डी आहे तेरा अधिक सत्तावीस किती येणार आहे? फोर्टी. एवढ्यावरून आपल्याला काय कळतंय? दोन संख्यांची बेरीज किती आहे? साठ आहे. मग ऑप्शन ए काय असणार आहे? करेक्ट असणार आहे. पुढचा प्रश्न वाचण्याची सुद्धा गरज पडणार नाही. वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे. दहा वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट होईल, तर वडिलांचे आजचे वय काढा. आपण आता ऑप्शनवरून चेक करूया. ऑप्शन ए बत्तीस वर्ष घेऊया आपण. बत्तीस वर्ष म्हणजे काय? आता वडिलांचे आजचे वय जर बत्तीस असेल तर वडिलांचे वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट असल्यामुळे मुलाचे वय काय होईल? मुलाचे वय इथे काय होणार आहे? बत्तीस भागिले तीन होणार आहे, कारण ते तिप्पट असणार आहे वडिलांचे वय. हे काहीतरी समथिंग पॉईंटमध्ये येईल. बी ऑप्शन चेक करूया आपण. मुलाचे वय काय येईल? Sixty divided by three twenty येईल. सी ऑप्शनमध्ये काय होईल? मुलाचे वय काय येईल? तीस डिवायडेड बाय तीन काय होणार आहे? तर दहा येईल मुलाचे वय. आणि ऑप्शन डीमध्ये काय होईल? हे पण काय पॉईंटमध्ये येईल. तर ऑप्शन बी आणि सी चेक करूया आपण. दहा वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट होईल. आता दहा वर्षानंतर, आता इथं वडिलांचे वय किती आहे? साठ आणि इथे किती आहे? तीस. दहा वर्षानंतर किती होणार? हे सत्तर होईल. साठ अधिक दहा सत्तर आणि हे तीस अधिक दहा किती होईल? चाळीस होईल. दहा वर्षानंतर वडिलांचे वय बी ऑप्शनमध्ये सत्तर होईल आणि ऑप्शन सीमध्ये काय होईल? चाळीस होईल. त्यावेळी मुलाचे वय दहा वर्षानंतर किती होणार आहे? दहा वर्षानंतर मुलाचे वय होईल तीस, वीस अधिक दहा. आणि ऑप्शन सीमध्ये काय होईल? दहा अधिक दहा वीस वय होईल. आता त्यांनी काय सांगितलं? दहा वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या दुप्पट होईल. मग ऑप्शन सीमध्ये हे फुलफिल होतं ही कंडिशन, कारण मुलाच्या वयाच्या दुप्पट काय झाले? हे वडिलांचं वय झाले. त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी काय असणार आहे? आपलं उत्तर असणार आहे.
तीन, दोन संख्यांची बेरीज तेहतीस असून त्यांची वजाबाकी पंचवीस आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? आता ऑप्शन एक आहे दोन संख्यांची बेरीज तेहतीस आहे. समजा आपण ऑप्शनवरून काय करूया, एक संख्या चार घेऊया आणि दुसरी संख्या काय घेऊया, एकोणतीस घेऊया. मग दोन संख्यांची बेरीज काय झाली, फोर प्लस ट्वेंटी नाईन काय झालं, थर्टी थ्री. त्यांची वजाबाकी काय पंचवीस आहे. वजाबाकी आपण घेऊया, किती येणार, वजाबाकी काय होईल, पंचवीस होईल. त्यामुळे लहान संख्या काय असणार आहे, चार असणार आहे आणि मोठी संख्या काय असणार आहे, एकोणतीस असणार आहे. उत्तरही त्याच्या ऑप्शनमध्येच काय आहे, दडलेलं आहे. त्यामुळे काय होणार आहे, लहान संख्या कोणती, त्यापैकी उत्तर असेल चार. पर्याय क्रमांक बी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चार, राकेशचे वय सानिकाच्या वयापेक्षा पाच वर्षांनी कमी आहे, त्यांच्या वयाची बेरीज सत्तावीस वर्ष आहे, तर राकेशचे वय किती? आता एक्स, राकेशचे वय एक्स असं मांडत बसायला काय होतं, क्वेश्चन लेंदी होत जातो. तर काय राकेशचे वय काय घेऊया आपण, ऑप्शन ए किती घेऊया, सोळा घेऊया राकेशचे वय. राकेशचे वय सोळा, तर सानिकाच्या वयापेक्षा पाच वर्षांनी कमी आहे. मग सानिकाचं वय काय असणार आहे, सोळा अधिक पाच म्हणजे सानिकाचं वय काय असेल, एकवीस वय असेल. त्यांच्या वयांची बेरीज काय सांगितले, सत्तावीस. मग बरोबर आहे का बघायचं, सोळा अधिक एकवीस किती होतं आन्सर, आपलं उत्तर काय आलं सदतीस. त्यामुळे पर्याय क्रमांक एक आहे कॅन्सल होईल. पर्याय क्रमांक बी चेक करूया. राकेशचे वय जर बारा घेतले तर सानिकाचे वय किती होईल, बारा अधिक पाच किती होईल, सतरा. आणि त्यांची ॲडिशन किती पाहिजे आपल्याला, सत्तावीस पाहिजे. म्हणजे बारा अधिक सतरा किती होईल, एकोणतीस होईल. आता प्रत्येक वेळी आपली ॲडिशन काय होत होते, मॅक्झिमम होत जाते. त्यामुळे बावीस ऑप्शन जर घेतला त्याची ॲडिशन याच्यापेक्षा काय होणार आहे, जास्त होणार आहे. ऑप्शन डी चेक करूया डायरेक्ट आपण. राकेशचे वय किती घेतले, अकरा, तर सानिकाचे वय किती होईल, अकरा अधिक पाच किती होईल, सोळा वय होईल. आणि त्यांची ॲडिशन आपल्याला सत्तावीस पाहिजे. मग अकरा अधिक सोळा किती होईल उत्तर, सत्तावीस. म्हणजे ऑप्शन क्रमांक डी आपला काय असेल, बरोबर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा, two bracket x minus one is equal to three by five x plus four, तर एक्स बरोबर किती? आता एक्सची व्हॅल्यू काय करायची आपण ऑप्शनमधली पुट करायची आहे. तर इथे काय आहे, फाईव्ह आहे. मग फाईव्ह फाईव्हने पूर्ण भाग जाण्यासाठी इथे कोणता अंक पाहिजे, इथे पाहिजे फोर घेतलं तर काय होईल, एट होईल. इथं काय पाहिजे, फाईव्ह प्लस फोर किती होईल, नाईन होईल. सिक्स जर घेतला, सिक्स प्लस फोर किती होईल, टेन होईल. मग फाईव्हनं काय जाईल, टेनला पूर्ण भाग जाईल. मग तो ऑप्शन चेक करायचा. X minus three is equal to three divided by five, आपण सिक्स पुट करायचं एक्सच्या जागी, इथं पण सिक्स होईल. त्यामुळे काय होईल, दोन्ही साईड काय होतील? सिक्स सिक्स. त्यामुळे आपला ऑप्शन काय असणार आहे? सी असणार आहे, बरोबर. प्रश्न क्रमांक सहावा, तीन संख्यांची सरासरी तीस आहे, त्यापैकी दुसरी संख्या पहिलीपेक्षा तीनने जास्त परंतु तिसरीपेक्षा सहाने लहान आहे, तर दुसरी संख्या कोणती? आता सरासरी तीन संख्याची तीस आहे, म्हणजे ॲडिशन काय येईल संख्यांची, त्या किती होईल? तीस गुणिले तीन म्हणजेच नव्वद काय असणार आहे? बेरीज असणार आहे. आता त्यापैकी दुसरी संख्या पहिलीपेक्षा तीनने लहान परंतु तिसरी सहाने लहान. मग काय सं आपण काय घेऊया, दुसरी संख्या फाइंड करायची आपल्याला इथं, म्हणजे आपण पंचवीस घेऊया. ऑप्शन ए पहिला चेक करूया. पंचवीस, दुसरी संख्या पहिलीपेक्षा तीनने जास्त आहे, ही झाली दुसरी संख्या. मग पहिली काय असणार आहे? बावीस असणार आहे. पहिली जी संख्या असणार आहे ती काय होणार आहे? बावीस. परंतु दुसरी संख्या तिसरीपेक्षा सहाने लहान आहे, सहाने लहान आहे म्हणजेच काय होईल? एकतीस होईल. दुसरी तिसरी संख्या काय होईल? एकतीस होईल, कारण दुसरी तिसरीपेक्षा सहाने लहान आहे. आता यांची ॲडिशन नव्वद येते का पाहायचं, म्हणजे पाच अधिक दोन सात आणि एक आठ, म्हणजे हा ऑप्शन होणार नाही. तर ऑप्शन क्रमांक बी चेक करूया. दुसरी संख्या जर अठ्ठावीस घेतली, पहिली कोणती येणार आहे? वजा तीन केल्यानंतर पंचवीस होईल. तिसरी संख्या कोणती येणार आहे? याच्यापेक्षा अठ्ठावीसपेक्षा सहाने मोठी, म्हणजेच काय होईल? चौतीस येईल. आता यांची ॲडिशन बघायची, आठ अधिक पाच तेरा, तेरा आणि चार सतरा, म्हणजे ॲडिशन नव्वद होणार नाही, हा ऑप्शनही जाईल. ऑप्शन क्रमांक सी सत्तावीस, दुसरी संख्या काय होईल? तीनने कमी, म्हणजे काय होईल? चोवीस होईल. आणि तिसरी संख्या काय होईल? सहाने जास्त दुसरीपेक्षा, म्हणजे किती होईल? तेहतीस. यांची ॲडिशन चेक केली तर चार येईल, त्यामुळे ही पण होणार नाही. ऑप्शन क्रमांक डी चेक करूया. पहिली जर एकोण दुसरी जर संख्या एकोणतीस असेल तर पहिली काय होईल? तीनने कमी, म्हणजे किती होईल? सव्वीस होईल. तिसरी संख्या ही दुसरीपेक्षा सहाने जास्त, म्हणजे किती होईल? पस्तीस होईल. आता यांची ॲडिशन बघूया, हा किती होईल? पंधरा आणि पाच वीस, शेवटी शून्य येईल, त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी आपलं उत्तर असेल. म्हणजेच यांची ॲडिशन केली तर ती किती होणार आहे? नव्वद होणार आहे. त्यामुळे आपलं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी. प्रश्न क्रमांक आठ, दोन अंकाची एक निश्चित संख्या तिच्या अंकाच्या बेरजेच्या तिप्पट आहे आणि पंचेचाळीस न जर मिळवले गेले तर संख्येतील अंक उलट होतात, तर संख्या काय आहेत? आता ऑप्शन ए चेक करूया. ऑप्शन ए किती आहे? तेवीस आहे. पंचेचाळीस मिळवले गेले तर त्या संख्येतील अंक उलट होतात, म्हणजे आता तेवीस अधिक पंचेचाळीस केलं तर अंक काय होणार आहे? सिक्स्टी एट, उलट होणार नाहीत. ऑप्शन ए त्यामुळे काय असेल? चूक असेल. ऑप्शन बी चेक करूया. सत्तावीस, सत्तावीस अधिक पंचेचाळीस जर केले तर आपलं उत्तर काय येईल? बहात्तर येईल उत्तर आपलं. म्हणजेच अंक काय झालेले आहे तिथं? उलट झालेले आहेत, त्यामुळे पण कंडिशन ही आपली बरोबर आहे. आणि दोन अंकाची एक निश्चित संख्या तिच्या अंकाच्या बेरजेच्या तिप्पट आहे, टू प्लस सेवन काय होईल? नाईन होईल. आणि नाईन इंटू थ्री काय होईल? ट्वेंटी सेवन होईल. म्हणजेच आपला ऑप्शन काय आहे? बी बरोबर आहे. कारण याच्या जेव्हा आपण तिप्पट करतोय त्यावेळी आपल्याला ट्वेंटी सेवनच नंबर मिळतोय, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी आपलं काय असेल? उत्तर असेल. क्वेश्चन नंबर नाईन, नेहाची तेरा वर्षापूर्वी वय एकवीस वर्ष होते, तर किती वर्षांनी तिचे वय पंचेचाळीस वर्ष होईल? आता तेरा वर्षापूर्वी वय म्हणजेच नेहाचं तेरा वर्षापूर्वीचं वय एकवीस होतं, म्हणजे आजचे वय नेहाचे काय असणार आहे? आजचे वय काय असणार आहे? एकवीस अधिक तेरा म्हणजेच काय होईल? चौतीस वय होईल. म्हणजे आता तिचे वय काय होईल? पंचेचाळीस वर्ष. किती वर्षांनी तिचे वय पंचेचाळीस होईल? आता यामध्ये कोणता असा अंक आपल्याला ॲड क-, केल्यानंतर आपलं उत्तर पंचेचाळीस येईल? तर ऑप्शन क्रमांक बी होईल. चौतीस अधिक अकरा किती होईल? पंचेचाळीस काय होईल त्याचं उत्तर येईल. म्हणजे ऑप्शन क्रमांक बी आपलं काय असेल? उत्तर असेल. Question number ten, x square plus प-, twenty five is equal to one zero six, मग एक्स बरोबर किती असं विचारलं त्यांनी. तर x square option A check करूया. सेवनचं स्क्वेअर काय होईल? Forty nine plus twenty five, nine plus five काय होईल? लास्टला जो एकक स्थानचा जो अंक आहे तो काय येईल? चार येईल, त्यामुळे ए ऑप्शन होणार नाही. ऑप्शन बी चेक करूया. एटचा स्क्वेअर काय येईल? Sixty four plus twenty five, लास्टला अंक कोणता येईल? नाईन येईल, त्यामुळे हाही ऑप्शन होणार नाही. ऑप्शन सी चेक करूया. नाईनचा स्क्वेअर काय होईल? Eighty one plus twenty five, five plus one six, इथे सिक्स होतोय, हा बरोबर येईल. म्हणजे ऑप्शन क्रमांक सी आपलं काय असेल? उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अकरा, six zero two four plus zero zero three six plus zero four two बरोबर किती असं विचारलं. तर चार आणि सहा काय होईल? दहा, दहा आणि दोन काय होईल? बारा. म्हणजे ऑप्शन हाही असेल किंवा, किंवा हा ऑप्शन असेल. तर नेक्स्ट डिजिट चेक करूया आपण. टू प्लस हे किती होईल? सहा आणि चार दहा आणि अकरा बारा, म्हणजे दोन झाले. आणि एक प्लस वन प्लस फोर किती होईल? Five, five plus three eight, eight plus two काय होईल? टेन. म्हणजे टू नंतर काय पाहिजे? झिरो डिजिट पाहिजे, त्यामुळे ऑप्शन डी आपलं काय असेल? उत्तर असेल. क्रमांक तेरा, एका संख्येच्या फोर बाय फाईव्ह पटीमधून तीन वजा केले असता वजाबाकी पंचेचाळीस येते, तर ती संख्या कोणती? आता आपण ऑप्शनवरून चेक करूया. Four by five into forty option A असेल, किती होईल? बत्तीस होईल. त्यातून तीन वजा केल्यावर उत्तर आपलं पंचेचाळीस येईल का? नाही. ऑप्शन बी चेक करूया. Four by five Four by five of fifty किती होईल? चाळीस. चाळीस वजा तीन किती होईल? सदतीस. हा पण ऑप्शन होणार नाही. ऑप्शन ची सी चेक करूया. Four by five of sixty किती होईल? अठ्ठेचाळीस वजा तीन काय होईल? पंचेचाळीस होईल. त्यामुळे ऑप्शन सी आपलं काय असेल? उत्तर असेल.
भेटूया पुढच्या भागात अशाच चॅलेंजिंग प्रश्नासोबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट अँड शेअर करायला विसरू नका. Thank you.